आमचे स्नेही महाराष्ट्र केसरी चंद्रार पाटील यांनी या बैलगाडीचं निवेदन केलेलं असून या स्पर्धा देशात पहिल्यांदाच भरत आहेत आणि या स्पर्धेसाठी मी स्वतः आनंदराव भीमराव मोहिते म्हणून हजर आहे या स्पर्धेचं नियोजन गेले महिन्यापास महिन्यापासून आमचे चंद्र करत आहेत तन मन धन लावून या स्पर्धा त्यांनी भरविलेला आहे त्यांना पाठिंबा देणं हे महाराष्ट्रातल्या सर्व पैलवानांचं कर्तव्य आहे तसंच बैलगाडी शौकीन असतील महाराष्ट्रातले सामान्य शेतकरी असतील महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी असतील आणि महाराष्ट्रातले सर्व पक्षाचे नेतेगण असतील या सर्वांनी या स्पर्धेकडं चांगल्या नजरेनं बघावं कारण देशामध्ये आज पहिल्यांदा स्पर्धा भरत आहे आणि या स्पर्धा भरविताना त्यांनी आर्थिकचा विचार केलेला नाही त्यांच्या मागे जे असणारी संघटना त्यांनी श्रेम एक महिना झाला घेत आहेत म्हणून या ठिकाणी आमच्या आमचे स्नेही बापूराव धनवडे विकास जगदाळे सर्व सर्व पत्रकार सर्व वाले उपस्थित आहेत आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे हे आमचे ऋणानुबंध संबंध चंद्रकांत पाटलाशी आहेत या ठिकाणी जे वाले उपस्थित आहेत हे कुठल्या बाकीच्या म्हणजे ज्या गोष्टी काय अफवेला अफवा उठवली आणि त्या अफवे पासून आम्ही अलिप्त आहे एक चांगला संयोजक या देशामध्ये स्पर्धा भरवतोय चांगल्या स्पर्धा देशामध्ये परत एकदा मी सांगतो की ह्या स्पर्धा बनविण्याच कुणाचाही दम नाही आणि काम पण नाही इथं लहान मुलाला जर शर्ट घ्यायचा झाला तर बात तिंडव खाल्ला वर बघतो आपल्या मुलाला चपल चप्पल घ्यायचं झालं तर आई वडील तीन डो त्याच्या नकापासून केसापर्यंत त्या मुलाला बघतील पण या ठिकाणी करोडो रुपयाचा खर्च करून या स्पर्धा शेतकऱ्यासाठी घेणारा हा देशातला एकमेव महाराष्ट्र केसरी चंद्रारदा आहे म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे या ठिकाणी सर्व बक्षीस आणून ठेवलेलं आहे आपण नऊ तारखेला आपण बहुसंख्य संख्येनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या पाठीवर हात मारण्यासाठी या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी शोकेनाने उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो मी विनंती करतोय आनंदराव भीमराव मोहिते अतुल भोसले प्रतिष्ठान अध्यक्ष मित्रांनो धनवडे बापू <laughs>